नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच आरोग्य सेविका या पदाबद्दल एक मोठी अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. 30/9/2024चं हे अपडेट आहे. तर या अपडेटमध्ये आरोग्य सेविका यांना जे GNM आणि जे BSc nursing झालेले होते यांना ANMसाठी अपात्र ठरवलं गेलं होतं मित्रांनो. या संदर्भातली ही अपडेट आहे. आणि जिल्हा परिषदेच्या सॉरी, आपण इथं पाहू शकता, उपसचिव महाराष्ट्र शासनानं हे पत्र जिल्हा परिषदांना त्यांना उत्तर म्हणून दिलेले. संदर्भीय जे काही जिल्हा परिषदा असतील त्यांनी उपसचिवांकडून याबद्दल माहिती मागवली होती, अहवाल मागवला होता. त्यांनी इथं संदर्भ पण दिला आहे की मुख्य कार्यकारी अधिकारी, पाहू शकता आपण, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा, त्याच्यानंतर अहमदनगर, त्याच्यानंतर विभागीय आयुक्तालय अमरावती यांचे पत्र आणि संदर्भित सार्वजनिक आरोग्य विभाग या सगळ्यांनी जे काही महाराष्ट्र शासन उपसचिवांसोबत याबद्दल माहिती मिळवण्यासाठी पत्रव्यवहार केला होता, त्याचंच उत्तर आज आलेलं आहे. आणि या पत्रामध्ये काय सांगितलं आहे संबंधित उपसचिवाच्या जे काही आस्थापना कार्यालय आहे त्यांनी, तर त्यांनी ANM हे इथं सांगतात की ANM, GNM व BSc nursing या अभ्यासक्रमाची पात्रता, कालावधी व अभ्यासक्रम हे वेगवेगळे आहेत. GNM व BSc nursing ही शैक्षणिक अर्हता भारतीय परिचर्या परिषदेच्या मार्गदर्शक सूचना व सार्वजनिक आरोग्य विभाग सेवा प्रवेश नियम अधिसूचना 27/2021नुसार अधिपरिचारिका या पदासाठी आवश्यक आहे व ANM ही मूलभूत शैक्षणिक अर्हता ANM पदाकरिता आवश्यक आहे. यास्तव GNM व BSc nursing ही जरी उच्च शैक्षणिक अर्हता असली व ते ANMचे जरी कामे करू शकले असली तरीही मानांकनानुसार व सेवा प्रवेश 1967 या नियमानुसार ANM पदाची शैक्षणिक अर्हता ठरत नाही. म्हणजे त्यांनी परत इथं आपलाच मुद्दा परत यांनी लावून धरलेला आहे मित्रांनो, की त्यांचं सांगणं असं आहे, ANM पदासाठी जरी तुम्ही उच्च शैक्षणिक अर्हता म्हणत असाल BSc nursing आणि GNMला, तरी फक्त ANMच या पदासाठी पात्र आहे आणि ANMवालेच ANMसाठी अर्ज करू शकतात आणि ANMच्या पोस्टसाठी तिथं दावा करू शकतात. म्हणून इथं परत एकदा BSc nursing आणि GNM झालेल्या विद्यार्थ्यांना अपात्र ठरवण्याचा त्यांचा जो निर्णय आहे तो इथं योग्य ठरवला गेला आहे मित्रांनो. याच्यानंतरनं खालच्या एका पॅरामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की GNM व BSc nursing ही पदे ही ANM पदाकरिता उच्च शैक्षणिक अर्हता असली तरी दोन्ही पदांचे सेवा प्रवेश नियम व कामाचे स्वरूप, जबाबदाऱ्या हे दोन्ही भिन्न आहेत. GNM ही जरी उच्च शैक्षणिक अर्हता असली तरी सदर अर्हता ANM पदाशी निगडीत नाही. त्यामुळे भारतीय परिचर्या परिषद अभ्यासक्रम ANM पदाचे सेवा प्रवेश नियम व संचालक आरोग्यसेवा मुंबई यांचे पत्र दिनांक 29/2/2016नुसार ANM शैक्षणिक अर्हताधारक व महाराष्ट्र परिचर्या परिषद नोंदणीकृत ANM उमेदवार हेच फक्त ANM पदाकरिता पात्र ठरतात.
ठीक आहे मित्रांनो, एका अर्थानं जर इथं पाहायला गेलं तर ANMच्या पदासाठी फक्त ANMच पात्रधारक विद्यार्थ्यांना इथं पात्र ठरवलं गेलं आहे. बाकी BSc nursing आणि GNM या सर्व उमेदवारांना इथं अपात्र ठरवलं आहे. तरी पण या संदर्भात कोर्टाचा निर्णय येणं आणखी बाकी आहे मित्रांनो. जे काही विद्यार्थिनी BSc nursing आणि GNM असलेल्या होत्या, त्यांनी या संदर्भात आधीच कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि कोर्ट आता या संदर्भात काय निर्णय देते हे आपण पाहू. हा निर्णय या अनुषंगाने कोर्टानं संबंधित जिल्हा परिषदांना नोटीस पाठवली होती आणि तुमचं याबद्दलचं मत काय, तुमचं याबद्दलचं निर्णय काय आहे, हे उत्तर मागवलं होतं. त्या त्या अनुषंगाने हे उत्तर आहे मित्रांनो. तर पाहूया आपण कोर्टाची काय अपडेट आहे. जेव्हा आपण कोर्टाचा निर्णय याबद्दल येईल, मी लगेच अपडेट आपल्या चॅनलवरती आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. तोपर्यंत चॅनलला नवीन असाल, पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील अपडेटसह. धन्यवाद.